नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले जे ऍडव्हान्स क्लास चालू आहे तर त्याच्यातील छत्तीस दिवस कंप्लीट झालेले आहे, म्हणजे आपले छत्तीस क्लास झालेले आहे आणि आता जो आपला क्लास आहे हा सत्ताविसावा आहे. तर बघा, इथे मी हे वेगळ्या कलरचे मोती घेतलेले आहेत आणि तुम्हाला जर हवे असेल तुम्ही तुम्हाला हवा तो कलर तुम्ही घेऊ शकता किंवा शुगर बीड्स पण घेऊ शकता. तर आज आपल्याला काय शिकायचं आहे ते पण खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, आता लगन सराई चालू झालेली आहे आणि वेगवेगळे जे नवरीचे ब्लाऊज डिझाईन आहे तर कुणी डोलीचं वर्क करतात, कुणी नवऱ्यांचे नाव टाकतात, कुणी अहो, कुणी नवरोबा असे नावं टाकून ब्लाऊज डिझाईन जे आहे ते बॅक पार्टला बनवतात. तर हे नेट लावून हे आपल्याला डिझाईन करायचं असतं. तर नेट बसवून आपल्याला हे नावं टाकायचे असते. डोलीचं पण सेम तसंच असतं. किंवा बघा, जे डोहाळे जेवणाचा जो तेव्हा जो ब्लाऊज असतो ना, तर त्याच्यावरती नेटचंच असतं आणि त्याच्यावरती पाऊल असतात किंवा मग आई असं वेगवेगळं असतं. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला त्याच्यातलंच काही प्रकार शिकवणार आहे. फक्त मी नेटवर शिकवणार नाही, या कपड्यावर शिकवणार आहे. तर काय शिकवणार आहे ते पण आपण बघूया. त्या अगोदर जे कोणी नवीन आहे आपल्या चॅनलवरती, जे कोणी नवीन आहे आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी यापुढचे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आणि त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन ना तेव्हा तो तुमच्या मोबाईलवरती लगेच तुम्हाला दिसेल. जास्त तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो जास्त शोधावा लागणार नाही. त्याचबरोबर हे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आणि ज्या इतर मैत्रिणी आहे आपल्या घरी बसून आहेत त्यांनाही आरिवर्क शिकण्याची इच्छा आहे, परंतु काही कारणास्तव बाहेर नाही जात आहेत. बऱ्याच ताईंचा आहे, मला आता मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यामुळे बऱ्याच ताई मेसेज करता आम्हाला बाहेर जाता येत नाही, खरंच तुम तुम्ही जे व्हिडिओ आम्हाला पाठवता त्याच्यामुळे आम्हाला खूप हेल्प झाली, आम्ही आरिवर्क ब शिकलो, वेगवेगळे ब्लाऊज डिझाईन बनवायला शिकलो. बऱ्याच ताईंनी वेगवेगळ्या डिझाईन बनवून बाहेरच्या ऑर्डर देखील घेतलेल्या आहेत. तर असं बऱ्याच ताईंनी मदत झालेली आहे. तर तसंच अजून जर काही आपल्या मैत्रिणी असतील तर त्यांनाही हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण याचा उपयोग होईल. तर बघा, मी तुम्हाला आपला जो ऍडव्हान्स क्लास चालू झाले होते त्याच्यातील मला असं वाटतं तिसरा क्लास होता आपला. तर मी तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं की आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा शब्द म्हणजे आई, तो मी तुम्हाला तिथे शिकवला होता. आणि त्यानंतर बघा आता लग्न झाल्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा शब्द तर हे बघा मी आज तुम्हाला तो शिकवणार आहे. तर अशा प्रकारे मी इथे आखून घेतलंय. तर कसं आखायचं तो पण मी तुम्हाला सांगते. तर बघा स्केल घ्या आणि स्केलच्या साहाय्याने दोन्हीही लाईनी व्यवस्थित दोन ते अडीच इंच अंतर ठेवून इथे व्यवस्थित असं अहो असा हा शब्द टाकलेला आहे. ठीक आहे, तर आता थोडीशी इथे खाडाखोड झालेली आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता मी हा आखून घेतला, तुम्ही पण अशा प्रकारे आखून घ्या. आणि आखून घ्यायला मी हे जे अंतर आहे ना हे तुम्ही दोन ते अडीच इंचाचं घेऊ शकता. आता हा शब्द जो आहे हा टाकायचा कुठे, तर बघा आता इथे आपलं समजा ब्लाऊज डिझाईन आहे, ठीक आहे, बोटनेकचा आहे. आता इथे बोटनेकचा गळा मोठा येईल, ठीक आहे. तर आणि इथे समजा तुम्ही ड्रॉप शेप, ठीक आहे, ड्रॉप शेप वेगवेगळे खूप आता बोटनेकमध्ये खूप सारे प्रकार आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही याच्यामध्ये हे शब्द टाकू शकता. आणि एवढं हे ना नेटमध्ये फिक्स करायचं आहे एवढा आकार, किंवा मग तुम्हाला जर नसेल जमत नेटमध्ये तर तुम्ही असाच ब्लाऊज पीस ठेवू शकता आणि याच्यावरती इथे बोटनेकमध्ये गळ्याला डिझाईन करू शकता आणि इथे हा शब्द टाकून साईडने बुट्टी वगैरे टाकू शकता. खूप सुंदर असं दिसतं तुम्हाला जर नसेल काही येत तर, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे नवरीचे वेगवेगळे जे ब्लाऊज डिझाईन आहे आरीवर्कमध्ये ते करून देऊ शकता. तर आता फक्त हा शब्द आहे का, नाही, अहो आहे, नवरोबा आहे, किंवा नवऱ्याचं नाव पण टाकून घेतात कुणी, किंवा याची नवरी त्याची नवरी असंही नावं टाकून घेतात, किंवा डोलीचं वर्क करतात. तर डोलीचं वर्क जे आहे ते थोडंसं हार्ड आहे त्याच्यामुळे, आणि आपला ॲडव्हान्स क्लास आहे, परंतु मी डोली डोली वर्क जे आहे ना त्याचं वर्कशॉप घेणार आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला ते याच्यामध्ये नाही शिकवणार. जसं की आपलं थ्री डी पिकॉकचं वर्कशॉप चालू आहे, तर थ्री डी पिकॉकचं वर्कशॉप चालू आहे आणि बऱ्याच ताईंनी खूप सुंदर सुंदर असे मोरपंख बनवलेले आहेत. आता ज्यांना कोणाला अजून थ्री डी पिकॉकचं वर्कशॉप करायचं आहे तर अठ्ठावीस तारखेपासून आपली दुसरी बॅच चालू होणार आहे. ज्यांना कोणाला हे थ्री डी पिकॉकचं वर्कशॉप करायचं आहे त्यांनी अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेच्या अगोदर मला मेसेज करून ठेवायचा आहे. अठ्ठावीस तारखेला आपली दुसरी बॅच चालू होणार आहे. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असे तीन दिवस ती बॅच असणार आहे. त्याचबरोबर देवीचं वर्कशॉपही आपलं चालू आहे. ज्यांना कोणाला देवीचं वर्कशॉप करायचं आहे त्यांनी वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. चला आता आपण आपला आजचा जो हा क्लास आहे ना तर हे बघूया कशा प्रकारे करायचा आहे.
आता तुम्हाला सगळ्यात अगोदर मी सांगते बघा, अगोदर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला जर थोडंसं सुंदर अजून छान काहीतरी वेगळं बनवायचं आहे तर बघा वरती अगोदर शुगर बीट्सची लाईन बनवायची. आता हे जे डॉ आपण ड्रॉ केलेलं आहे ना याच्यावरती स्टोन चेन लावून घ्यायची, ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथे तुम्ही ना ही स्टोन चेन जी आहे ना ही चिटकून घेऊ शकता, बघू शकता अशा पद्धतीने. आता याच्यावरती एक शुगर बीट्सची लाईन आणि खाली एक शुगर बीट्सची लाईन, किंवा आपले जे गोल्डन कलरचे मोती आहे ना हे बघा हे, तर वरती एक याची लाईन आणि खाली पण याची लाईन, खाली आणि वरती दोन्ही आणि मध्ये ही स्टोन चेन, अशा प्रकारे तुम्ही हे करू शकता. खूप सुंदर. आणि हे आपली ही जी स्टोन चेन आहे ना हिने खूप सुंदर असं डिझाईन दिसतं, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे करू शकता, बघू शकता खूप सुंदर असं दिसतं याने. आणि हे जे अहो नाव आहे ना हे पण अशाच पद्धतीने बनवू शकता, ठीक आहे. आता मी हे जे नाव आहे ना हे आपलं जे देवीचं वर्कशॉप आहे ना त्याच्यामध्ये शिकवलेली आहे याची नथ, अहो नावाची नथ मी देवीच्या वर्कशॉपमध्ये शिकवलेली आहे. त्याच्यामुळे ज्यांनी देवीचं वर्कशॉप केलेलं आहे ना त्यांना ही जी स्टोन चेन आहे ना अगदी सहज लावता येईल. तर अशा प्रकारे तुम्ही स्टोन चेन वापरू शकता किंवा मग मोती वापरू शकता. तर आता मी ते मोती लावून दाखवणार आहे कशा प्रकारे लावायचे आहे ते. तर आता तुम्ही इथे कुठले पण मोती घेऊ शकता, तुम्हाला जे जो कलर आवडेल तो घेऊ शकता तुम्ही इथे. धागा पण सेम मी घेतलेला आहे. आणि बघा सगळ्यात अगोदर आहे ना वरची लाईन करून घेऊया आणि नंतर बाकीचं करू आपण. तर हे बघा अशा पद्धतीने. तर बघा दोन दोन मोती इथे बसवलेले आहे आणि हे बघा अशा पद्धतीने सेम पूर्ण आपल्याला वरची जी लाईन आहे ना ती बनवून घ्यायची आहे.
बघा अशा प्रकारे मी आता ही वरची लाईन बनवून घेते आणि नंतर आपण अहो या शब्दाकडे वळूयात, कशा प्रकारे काढायचं आहे ते. आणि दोन दोन मोती लावून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित बघा कुठेही अजिबात जागा शिल्लक नाही अशा पद्धतीने आपल्याला लावायचे आहे. आता बघा याच्यासाठी जे कोणी नवीन आहे ना ताई आपल्या चॅनलवरती, तर अगोदर खूप सारी प्रॅक्टिस करावी लागेल, ठीक आहे. कारण बघा ज्या ताई नव्याने शिकाय शिकतात तर त्यांच्या कमेंट्स असतात की आम्हाला हे जमत नाही आहे. तर बघा याच्या अगोदरचे जे बेसिक क्लास आहे ना ते बघा. बेसिकमध्ये मी अगदी कुठल्या क्वालिटीचं सामान घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे, त्यामध्ये रिंग कशी लावायची, स्टँड कसं लावायचं, त्याचबरोबर याचे जे धागा जो आहे ना तो खाली कसा घालायचा, वरती कसा काढायचा, गाठ कशी द्यायची, चेन स्टिच कशी बनवायची, बीड्स कसे घालायचे, अगदी स्टेप बाय स्टेप मी सर्व काही शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे ते बेसिक क्लास नक्की बघा, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे सुंदर फिनिशिंगसोबत हे जे वर्क आहे ना आरीवर्क हे बनवता येईल. त्याचबरोबर आपलं जे हँडवर्क आहे ना तर हँडवर्क पण शिकवलेलं आहे, त्याच्यामुळे हँडवर्कचे पण बरेचसे क्लास झालेले आहे. बेसिकमध्ये जे बेसिक हँडवर्क असतं ना ते सगळं आपलं झालेलं आहे, त्याच्यामुळे ते पण क्लास बघा, म्हणजे तुम्हाला हँडवर्क पण जमेल, कशा प्रकारे हँडवर्क करायचं आहे ना तेही जमेल. तर बघा अशा प्रकारे मी ही वरची लाईन जी आहे ना ती बनवून घेतलेली आहे. आणि आता आपण हे नाव कसं बनवायचं आहे ना ते बघूयात. तर बघा आता इथे मी गाठ देऊन हे पॅक करून घेणार आहे. तर गाठ कशी द्यायची, हे बघा गाठ इथेच या मोत्यामध्ये ना आपल्याला हा धागा अशा प्रकारे अडकून द्यायचा आहे, बघू शकता, आणि खालचा ओढून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने अशा पद्धतीने इथे गाठ बसलेली आहे. आणि बघू शकता अजिबात एकही मोती पुढेही जात नाही, मागेही येत नाही, इतका असा फेस टू फेस इथे बसलेला आहे. बघू शकता तुम्ही खूप सुंदर असा हा हे मोती जे आहे ना हे बसलेले आहे. हे बघा खूप सुंदर अशा पद्धतीने हे बसलेले आहेत. तर असेच जेव्हा आपली प्रॅक्टिस होते ना तेव्हा अशाच पद्धतीने बसतात. तर मला एका ताईची अशी अजून एक अशी कमेंट होती की आता हे जे मोती लावलेले आहे, ठीक आहे, हे जे वर्क केलेलं आहे तर आपण हे काढू शकतो का? ठीक आहे, आता हे जे वर्क केलेलं आहे हे आपण काढू शकतो का? तर हो, हे जे वर्क केलेलं आहे, तुम्ही जे काही कपड्यावरती वर्क केलेलं आहे ते सगळं तुम्ही काढू शकता. ठीक आहे, सगळं काढू शकता. परंतु ते का काढायचे? आपण ते बनवलेलं आहे, आपल्यालाही कळायला हवं की आपण काय शिकलेलं आहोत ते आपल्याला कळायला हवं. त्याच्यामुळे त्या कपडावरती ते तसंच ठेवा, ते काढू नका. एका ताईने मला अशी कमेंट केली होती की आपण हे जे वर्क केलेलं आहे ते काढू शकतो का? तर काढू नका, ते तसंच ठेवा. तुम्हालाही आठवण राहील की आपण काहीतरी शिकलोय, यूट्यूबवरनं व्हिडिओ बघून आपण काहीतरी शिकलोय त्याच्यामुळे. आणि तुम्ही जर समजा कालांतराने काही विसरला तर तुम्हाला ते बघूनही येईल. तुम्ही जर हा कपडा उघडला, जसं की वहीमध्ये लिहिलेलं असतं एखाद्या क्वेश्चनचा आन्सर वगैरे, तर आपल्याला वही उघडल्या उघडल्या लगेच आपण थोडंसं न नजर फिरवली की लगेच आपल्याला येऊन जातं. तसंच हे आहे. हे जर आणि मी जेव्हा सुरुवातीला आपले जे बेसिक क्लास होते ना त्याच्यावरती नावेसुद्धा लिहून दिलेली आहे, स्टिच ज्या ज्या स्टिचेस मी तुम्हाला शिकवलेल्या आहे हँडवर्कमध्ये ना त्याची नावे पण मी कपड्यावरती लिहून दिलेली आहे. तर हे काढू नका, अजून प्रॅक्टिस करा तुम्ही. आणि हे काढलं बिन थोडीशी याला जर हवा लागली तर याचे कलर निघून जातात. हे जे गोल्डन कलरचे मोती शुगर बीट्स आहे ना, तर हे जर हवेच्या सं संपर्कात आढळले तर याचा कलर जातो. त्याच्यामुळे आपल्याला घालायचं आहे ब्लाऊज, ब्लाऊज घालून झाल्यानंतर तो एकदम व्यवस्थित पॅक ठेवून द्यायचा असतो. ठीक आहे. आणि हे असं आपण वर्क करता करता कमीत कमी आपले पंधरा दिवस तरी हा कपडा असंच रिंगमध्ये राहतो आणि त्याचा कलर जातो. तर हे काढू नका, हे जे बीड्स वगैरे काही तुम्ही लावलेले आहे ना ते काढू नका. तर चला, तर बघा अशा प्रकारे वरची लाईन झालेली आहे आणि आता खालच्या बाजूने आपल्याला आ काढायचा आहे. तर हे बघा, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे मोती जे आहे ना हे इथे लावून घ्यायचे आहे. जसं जसं आपण मार्किंग केलेलं आहे ना तसं तसं आपल्याला हे लावून घ्यायचे आहे. आता तुम्हाला जर स्टोन चेन मोती एवढं सगळं लावायचं असेल तर तुम्हाला हे नाव जे आहे ना हे थोडंसं मोठ्या अक्षरात काढावे लागेल किंवा मग छोटं पण होईल, तर थोडंसं व्यवस्थित आणि हळूवारपणे छोटंही काढायचं असेल तर होऊ शकतं, परंतु थोडंसं व्यवस्थित काढावे लागेल. आणि हे जे मोती वापरलेले आहेत ना याची साईज तुम्हाला छोटी घ्यायची आहे. ठीक आहे, तर तुम्ही हे छोटं म्हणजे आता जे नाव काढलेलं आहे मी या साईजमध्ये काढू शकता. आणि तुम्हाला जर थोडंसं हे मोठे मोती वगैरे वापरायचे असेल, नाव तुम्हाला मोठं दाखवायचं असेल तर मग तुम्ही मात्र थोडंसं मोठं पण इथे नाव काढून घेऊ शकता. तर बघा जसे जसे आपले शब्द आहे ना तसं तसं आपल्याला हा जो आकार आहे ना हे बघा अशा प्रकारे जसं जसं आपला शब्द आहे तसं तसं आपल्याला आकार द्यायचा आहे. तर बघा आता इथे हे संपलेलं. आता इथून आपल्याला आहे ना आकार फिरवून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही गाठ पण देऊ शकता, बघा गाठ देऊ शकता किंवा नसेल गाठ द्यायची तर बघा या मोत्यामध्ये अशा प्रकारे धाग्याचा गोल राऊंड बनवून अशा प्रकारे गाठ देऊन घेऊ शकता. हे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, आता इथे हे पॅक झालंय, कितीही खालचा धागा ओढला तरीही एकही जो मोती आहे तो निघणार नाही. आता हा मोती सोडून द्यायचा आपल्याला. ठीक आहे, हा मोती सोडून द्यायचा आणि या मोत्याच्या पाठीमागनं धागा काढायचा. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथनं आपल्याला आता वर्क करायला चालू करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि दोन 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 मोती तुम्ही इथे घालू शकता किंवा एकही घालू शकता. तर हे बघा आता इथे थोडासा खालचा जो आकार आहे ना तो थोडासा गोल आहे. आता इथे तुम्ही हवा तुम्हाला तसा आकार देऊ शकता इथे पण. तर बघा मी एवढंच ठेवणार आहे. आता तुम्हाला जर ठेवायचा, तुम्हाला जर आकार करायचा असेल तर तुम्ही असा पण करू शकता किंवा अजून हा आकार असा घेऊ शकता. ठीक आहे, तुम्हाला जसं आवडेल ना तसं तुम्ही इथे आकार घेऊ शकता. आता मी हा एवढाच ठेवणार आहे कारण मी काय ब्लाऊजवरती हे नाव नाही काढलेलं, तुम्हाला हे साध्या कपड्यावरती काढून दाखवलेलं आहे.
तुम्ही हवा तो याला आकार देऊ शकता, तुम्हाला जर हे नाव ब्लाऊजवरती काढायचं असेल तर. आता इथे गाठ द्यायची आहे, त्याच्यामुळे हा जो मोती आहे ना शेवटीचा याच्यामध्येच मी धागा फसवून घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने असा करायचा गोल राऊंड आणि याच्यामध्ये असा फसवून घ्यायचा, खालचा ओढून घ्यायचा. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता आपल्याला हे बघा, आता एक तर आपण याच्यामधनं लाईन करू शकतो किंवा हा जो खालचा गोल आहे ना याच्या अर्धवट बाजूने करू शकतो. तर मी जास्त अर्धवट पण नाही आणि इथे एकदम मधून पण नाही घेतलेला, थोडंसं खालनं घेतलेलं आहे. इथनं काढलाय धागा, मोती घ्यायचे आणि हे बघा अशा पद्धतीने आता ही मधली जी छोटी लाईन आहे ना ही करून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने. आता इथे तीनच बसत आहे बघा, तीनच बसवणार आहे मी, कारण चौथा जो आहे ना तो ही जी लाईन आहे उभी याच्यामध्ये येतोय आणि त्याच्यामध्ये आल्यामुळे काय होईल ना, आपली जी उभी लाईन आहे ती व्यवस्थित येणार नाही. आता इथे पण मी गाठ देऊन हा जो मोती आहे ना याच्यामध्ये हा धागा असा गोल राऊंड करून अडकून घेणार आहे, किंवा तुम्ही गाठ देऊन घेऊ शकता. तुम्हाला जर गाठ जमत असेल व्यवस्थित तर तुम्ही गाठ देऊ शकता, किंवा मग गाठ तुम्हाला जर असं वाटत असेल की आपली गाठ निस निसटते तर तुम्ही असं पण करू शकता, किंवा तुम्हाला जर हे सोपं वाटत असेल तर हे करू शकता, किंवा गाठ सोपी वाटत असेल तर गाठ देऊ शकता. आता इथनं मी परत हा धागा वरती काढलाय बघा. आता आपल्याला सरळ लाईन करून घ्यायची आहे. तर बघा आता ही सरळ लाईन आपल्याला बनवून घ्यायची आहे. आणि एकदम टाईटमध्ये आपल्याला हे करून घ्यायचे आहे लाईन. बघा एकदम असा टाईट ओढायचा, म्हणजे आपली ही जी मोती आहे ना हे व्यवस्थित टाईट बसून जातात, लूज वगैरे पडत नाही अशा प्रकारे जर केलं तर. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने इथपर्यंत येऊन थांबलेला आहे, बघू शकता. आता इथे पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे. हा जो धागा आहे ना या मोत्यामध्ये अशा प्रकारे अडकून द्यायचा आहे, बघू शकता.
ठीक आहे, हे बघा आता ही खा ही पण लाईन मी बनवून घेते, कारण ही दाखवलेली आहे कशा प्रकारे बनवायची आहे. सेम तशीच ही लाईन पण आपल्याला बनवायची आहे. इथनं धागा काढायचा आणि सरळ लाईनीमध्ये जे मोती आहे ना आपले ते ओवून घ्यायचे आहेत, ते लावायचे आहे, स्टिच करायचे आहे. तर सेम तसे स्टिच करून घेते मी आता. आता हे बघा ही लाईन बनवून घेतली आणि हा जो ह आहे ना हा आपल्याला बनवायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे थोडासा आता इथे हा छोटे छोटे आकार आहे बघा, इथे थोडासा असा गोल जो आकार आहे ना हा छोटा छोटा आहे, त्याच्यामुळे एक एक मोती लावला ना तरीही चालेल, कारण एक एक मोती लावल्याने जो आकार आहे तो बिघडणार नाही, तो व्यवस्थित येईल. आणि जर आपण दोन दोन लावले तर मात्र आकार जो आहे ना तो बिघडू शकतो, कारण आकार जो आहे तो छोटा आहे. आता जिथे मोठा आकार असेल तिथे आपण दोन दोन लावू शकतो, परंतु छोटा जर आकार असेल तर अशाच प्रकारे आपल्याला एक एक हा जो मोती आहे ना लावून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी एक एक मोती स्टिच करत आहे. हे बघा आता इथे आपल्याला हे स्टॉप करायचं आहे. आता इथे गाठ देऊन हा जो मोती आहे ना या मोत्यामध्येच मी अशा प्रकारे गाठ देऊन पॅक करून घेणार आहे. बघू शकता. ठीक आहे, आणि आता हा जो आकार आहे ना हा सेपरेट बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा आता हा सेपरेट बनवायचा यासाठी मी इथनं सुई काढत आहे. आता मात्र आपण इथे दोन दोन मोती लावू शकतो, दोन दोन लावू शकतो किंवा एक जर लावायचं असेल तर एक पण लावू शकतो, कारण हा जो आकार आहे ना हा मोठा आहे.
तर बघा इथपर्यंत पण थांबू शकतो. आता ह जो आहे ना इथपर्यंत पण आपण स्टॉप करू शकतो. जर तुम्हाला अजून याला आकार द्यायचा असेल तर तुम्ही असा करू शकता, असा करू शकता, तुम्हाला हवा तो तुम्ही इथे आकार देऊ शकता हला पण. आणि हा जो मात्रा आहे ना याला सुद्धा म्हणजे नाव जे आहे ना ते अजून उठून दिसेल. आकार जर अजून वेगवेगळा आला तर नाव जे आहे ना ते अजून सुंदर आणि उठून दिसेल. त्यामुळे आता अशा प्रकारे हचा जो आकार आहे ना मी दिलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं द्यायचं आहे तसं देऊ शकता. आणि इथे बघा गाठ देऊन आता पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि इकडं हे बघा नवीन सुरुवात करायची आहे, सुई काढायची, जसं की आपण इकडे आकार दिला ना आला तसंच करायचं आहे. ठीक आहे. तर बघा इथे मी ही लाईन बनवून घेतली आणि बघा इकडे एक तर दोन मोती सोडून ही लाईन बनवायची आहे. अगदीच कडेला नाही बनवायची, म्हणजे ते आपलं जे अक्षर आहे ना ते छान दिसणार नाही. ठीक आहे. आणि ते गाठ देऊन पॅक करून घेतले. आता मात्रा द्यायचा आहे आपल्याला. मात्राला पण आपण थोडासा असा गोल आकार देऊन असा असा करू शकतो किंवा अजून तुम्हाला जसा आव मात्रा देऊ शकता. ठीक आहे. तर मी अशा प्रकारे दिलेला आहे थोडासा. थोडासा बघा इथे गोल केलेला आहे मी. तर बघा अशा पद्धतीने मी हा मात्रा तयार करून घेतलेला आहे आणि बघू शकता अशा प्रकारे हे अहो शब्द तयार झालेला आहे. तर नक्की तुम्हाला हा जो शब्द आहे मी बनवलेला हा आवडला असेल आवडला असेल हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी महत्त्वाचा वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग परत भेटूयात पुढच्या अशाच एका छानसे व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.